मी अनिल चव्हाण, जिल्हाध्यक्ष, लातूर जिल्हा काँग्रेस सेवादल. आज नळेगावमध्ये कुरेशी समाज, शेतकरी आणि व्यापारी, शेतमजुराच्या वतीनं मूक मोर्चा काढण्यात आलेला होता. या मूक मोर्चाचं कारण असं आहे की गेल्या अनेक दिवसापासून गोरक्षक, बेकायदेशीर गोरक्षक आणि काही संघटना कुरेशी समाजाला टार्गेट करून त्यांच्यावर अन्याय व अत्याचार करण्याचं काम व दहशत निर्माण करण्याचं काम करत आहेत. या ठिकाणी नळेगाव हे एक सर्वधर्म समभाव जोपासणारं गाव आहे. या गावामध्ये सर्वजण आनंदाने गुण्या गोविंदाने राहतात आणि बाहेरगावचा कोणतरी बेकायदेशीर गोरक्षक या ठिकाणी यावा आणि या ठिकाणचा कायदा व सुव्यवस्था बिघडवावी म्हणजे हे योग्य नाही. म्हणून माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की बेकायदेशीर गोरक्षकावर कठोर कारवाई करावी आणि जनावरांची वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्याला, शेतमजुराला व वाहतूक करणाऱ्या वाहन चालकाला यांना संरक्षण द्यावं, अशी मी या ठिकाणी मागणी करत आहे. आणि आमचा लातूर जिल्हा काँग्रेस सेवा दलाचा या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा आहे, असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
मी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष अशोक पाटील. आज जे आंदोलन शेतकरी कुरेशी समाज यांनी जे आंदोलन चालू केले एक महिन्यापासून, त्या आंदोलनाला शेतकरी संघटनेचा संपूर्ण पाठिंबा आहे. आणि जे शासन गो रक्षक कायद्याखाली शेतकऱ्यांना आणि इतर बांधवांना जे त्रास देते, त्या कायद्याचा आणि शासनाचा जाहीर निषेध करतो. आणि आम्ही हजारो कोटी रुपये शेतकऱ्याचं आज ह्या कायद्यामुळं नुकसान होत आहे. जनावरं जे आहेत ते जनावरं शेतकऱ्याचं एक डिपॉझिट आहे. ते डिपॉझिट कधी घ्यायचं, कधी काढायचं, हे ह्याला स्वातंत्र्य पाहिजे. या स्वातंत्र्यावर गदा आणत आहे, तरी आम्ही जाहीर निषेध करतो आणि कुरेशीच्या पाठीशी आम्ही 100% शेतकरी संघटना म्हणून पाठी.
आजपर्यंत एक महिना होत चाललेला आहे की ऑल इंडिया जमियत कुरेशच्या माध्यमातून राज्यव्यापी हा बंद आता एक महिनापूर्वीपर्यंत चालू झालेला आहे. परंतु शासनानं जितकं गंभीरतेनं घ्यावं तसं गंभीरतेनं हा विषय घेतलेला नाही असं मला वाटतं आहे. आमच्या वरिष्ठ पातळीवरून ह्या चर्चा होत आहेत. अजितदादांना ह्यापूर्वी म्हणलेलं आहे की बाबा, जी खाजगी लोक किंवा युवक जे काय असतील त्यांना वाहनांना अडवू नये असे त्यांना आश्वासन दिलेले आहेत. परंतु आमची जी मागणी आहे की तुम्ही कायद्याच्या लेखीमध्ये हा GR काढावा आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये तो वाटप करून हा थांबवावा. त्याचबरोबर जे काय आमच्या मागण्या आहेत त्या मी शासनासमोर ठेवलेल्या आहेत. या तथाकथित गोरक्षाच्या माध्यमातून जो आमच्या समाजावर अन्याय अत्याचार होत आहेत त्या संदर्भात आम्ही हा बंद ठेवलेला आहे. आमच्यासोबत फक्त आम्हीच नाही तर हे आतापर्यंत ज्यांना हा व्यापार फक्त एका धर्माशी निगडीत आहे असं दाखवला गेलेला होता, परंतु आज त्यांचा हा जो प्रकरण आहे, जो प्रकार आहे उघडीला झालेला आहे. हा खरा धंदा, खरा व्यवसाय शेतकरी बांधवाचा आहे. आज शेतकरी बांधव आमच्या खांद्याला खांदा लावून आज ह्या आंदोलनामध्ये सक्रिय भाग घेत आहे आपण पाहत आहोत. तर शासनाला सांगायचं इच्छितो की चॅनलच्या माध्यमातून की आपण जे काय कायदे केलेले आहेत हे कायदे खरं तर स्वतःच्या अधिकाराचा हाना नाही. कोण काय करावं, कसं करावं, का व्यापार करावं, या संविधानाने त्यांना अधिकार दिले आहेत. परंतु ह्या कायद्याच्या स्वरूपामध्ये हे सरकार फक्त एकी बाजू म्हणजे राजकीय बाजू कसा फायदा होईल आणि त्याचं धार्मिक ध्रुवीकरण कसं करता येईल, म्हणजे त्या पद्धतीने कायदे आणत आहेत. तर शासनानं ह्या ज्या काय कायदे आहेत, मोटार ॲक्ट असो, ॲक्ट नियम असो, गोरक्षणाच्या संदर्भात जी तथाकथित जे लोक गाडी अडवतात त्यांचा प्रश्न असतो, या शासनाने त्वरित त्वरित ह्या प्रश्न आमचा सोडावा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये हा प्रश्न तुम्ही प्रलंबित ठेवला, कदाचित हे मोर्चे भव्य आणि तीव्र स्वरूपात निघतील, अशी मी आपला सूचना आमच्या चॅनलच्या माध्यमातून देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे लातूर जिल्हा सचिव, जमियतुल कुरेश कमिटीला.
काही घोषणा वगैरे दिल्या?
देऊ द्या, देऊ द्या घोषणा.